भी हो भारतीय स्नान करते जाओ आणि कुठे माहिती बाहेर निघतो ना स्नान करते जाओ, इथं मार उपयोग कसं ज आपण सांज पर भरती आरती का कर जा हो देव तो उतरा भार उतर तो म्हणा स्नान कर जा. बोल.
गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ति, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्यं, मोक्षमूलं गुरुर्कृपा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि, सद्गुरुं तं नमामि. मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमह वंदे परमानंदनं माधवम्. मंगलं भगवान शंभो, मंगलं शिवध्वजः, मंगलं पार्वतीनाथो, मंगलाय तनो हरि. सर्वमंगलमंगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास, जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन को वास. जन्म जन्म मोहे दीजिए श्री वृंदावन को वास. नीलकंठेश्वर भगवान की, परम पूज्य सद्गुरु स्वामी आप्पा महाराज की, बोलो रे भाई सब संतन की. अभि वैकुंठवासी आलो ह्याची कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावया. माय बाप हो, जगेमाई काही लोक जन्मेन आवच, काही लोक जन्मेन लाणू लागच आणि काही लोक वणून वावच आणि वणून वचले जावच. जगेमाई जन्मेन आवच फक्त जीवात्मा, जो तमाम साधारण मनख्या जीवन जगाचा, साधारण मनुष्य जीवन जगाचा, तमाम जन्मेन आयेचा ही साधारण मनख्या माय बापो भगवान परमात्मा जन्मेन लाणू लागच.
भगवान परमात्मा जन्मेन लावू लागच आणि साधू संत वनूर व्हावच आणि वनूर वनूर कार्यकर्ता आणि वनूर चले जावच माई बापो. आम्ही वैकुंठवासी आलो ह्याची कारणाशी कशी सर्वायचा की काहीतरी काम लागले गच करताना बाबा अवतारच माई बापो. आणि जते ताणी छ वते ताणी तम हम जर ओळखली दे तर तमार हमार उद्धारच माई बापो. पण जन्मे नाही वाळो जीव साधारण मनके स्वतः जीवन जगच आणि स्वतः जीवन जगताना स्वतः चलो जावच. पण भगवान परमात्मा चाले हे शरीर कुणाचे या सत्ते, कोण बोलवितो हरिविना, देखवी ऐकवी एक नारायण, आणि तयाचे भजन चुकू नको. बाबा बारा महिन्यामध्ये एक वेळा बोलच आणि बोले नंतर पहिलो कुळची कायची कतेरची कुळची कुचेनी तो पहिलो हरिओम हे मंत्र भजन करत माय बापू. कहा की देवे दिला देह भजना गोमटा आणि तोया झाला फाटा बाधिकेचा. तमाम जन्मे नायचा आणि जन्मे नाताने तमाम आबे एक स्मार्टफोन वापरायचा. प्रत्येक मनख्या एक मोबाईल वापरत माय बापू. ही पंधरा हजार पंचवीस हजार पन्नास हजार मोबाईल चोवीस तास योग्य चालेल आहे, योग्य पद्धतीने चालेल आहे, कारण दी घंटा चार्जिंग करायचा आपण. पचे एक मोबाईल जर बावीस तास योग्य चालेल आहे कारण दी घंटा चार्जिंग करायचा तो मनुष्य शरीर माय बापो. नाशिवंत देह जाणार सकळ आयुष्य खातो काळ सावधान. ही नाशिवंत देह जायवाळच पण जायर पहिले येर सुद्धा चार्जिंग वेंचे आहे माय बापो. जसं धनभर मोबाईल योग्य चालेल आहे कारण दी घंटा चार्जिंग रच, वशे प्रकार वशेच प्रकारे ते चोवीस तास मनख्या योग्य पद्धतीने रेंज आहे कारण एक दस मिनिटं काढताना भगवान परमात्मा भजन करते जाऊ माय बापो. देवे दिला देह भजना गोमटा आणि तोया झाला फाटा बाधिकेचा. तमाम तीन वेळा भोजन करायचा पण एक वेळा भजन कराने, कमीत कम तीन वेळा भोजन करायचं आपण पण एक वेळा भजन कराने माय बापो. शंभर काम सोडताना स्नान करो, हजार काम सोडताना दान करो, शंभर काम सोडताना स्नान करो, हजार काम सोडताना भोजन करो, लाख काम मिळून तरी सोडताना दान करो आणि कोट्यावधी काम जरी मिळून તમારે हमार लार तरी सोडताना भजन करो माय बापो. भजन कीर्तन कशासाठी? संतांची संगत मिळण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? आचरण शुद्ध होण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? तर माणसात माणुसकी येण्यासाठी. ये तीन बातें जरी कळगी माय बापू तो बस हो गया भजन. अरे आदत बुरी सुधार लो बस हो गया भजन, और मन की तरंग मार लो बस हो गया भजन. भजन करे सारू काही थाळी नंगाराच गरज सके, भजन करे सारू काही टाळ पखवाजारच गरज सके. तुकोबा तो साधा आणि सोपा भाषा कसं ठाईच वैसोनी करा एक चित्त आणि आवडी अनंत आळवावा. माय बापो एके जागे बेसताना दस मिनिटं जर भजन किदे तो योग्य प्रकारे ते તમારે हमारे जीवन चालच माय बापो. आणि जीवने मायचा तो भजनेशिवाय तर उपायच नाही. देवे तिला देह भजना गोमटा आणि हरी प्राप्तीशी उपाय धरावे ते संतांचे पाय. जर तमेन हमेन भगवान परमात्मा कन जायचं तो वर सर तम हम डायरेक्ट भगवान परमात्मा कन जा सकणी माई बापो. तमेन हमेन कोणशी तरी साधू संतेर चरणेम जाऊ लागे, तमेन हमेन कोणशी तरी साधू संतेर पग पकडू लागे. पण आपण परिस्थिती कैसे राजा हो, अंगात आला ताप तेव्हा देव माझा बाप, आणि अंगातला गेला ताप तर देवाच्या बापाचा मी बाप. परिस्थिती से माय बापो, कल करे सो आज कर, आज करे सो अब, अरे पल में प्रलय होगा तो फिर करेगा कब. पण आपण परिस्थितीच्या आज करे सो कल कर, कल करे सो परसो, अरे इतनी भी क्या जल्दी है, अभी तो वक्त है बरसो, अभी तो वक्त है बरसो. पण करा टाइम जाय आणि करा चले जाय भरोसो छेनी माय बापो. बाबा सप्ताह हर साल रच, पण आंगेर सप्ताह असल्यामुळे आपण यात्री करण गॅरंटी छेनी नाही करताना माय बापो साधू संतेर चरणेम जाऊ कहा की वनूर चरणेम जायचे તમારા हमार चरणो तरणो पाय छेनी. हरी प्राप्तीशी उपाय आणि धरावे संतांचे ते पाय, एका सद्गुरु वाचून सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी आधी. की बाबा सरीकेर पग पकडवी તમાર हमार भाग्य माय बापो. कहा जग फरतानी कती दिठेचो काय रे बापू सरीको बाबा सरीको संत जगेर माही. तीन चार साल पूर्वी भजन गात होतो तो मग की जग फरतानी कती दिठेचो काय रे आप्पा सरीको बाबा सरीको संत जगेर माही छिनी माय बापो. लाख संत मळे जगे माही पण असो संत पुन्हा मळे वाळो छिनी रजा हो. कहा ना भूत ना भविष्य, भूतकाळे भी होतो कोणी मालम छेनी आणि भविष्य काळे भी एक कोणी मालम छेनी. पण तमार हमार भाग्य छ की तमीन आम्ही संतेर सानिध्य મળोच माय बापो. एक तो संतेर भेट वेनी, दुसर बात संतेर भेट वेगतो संत ओळखू आहे आणि जे संत ओळखू आहे गो वर सोबत संतेर जास्ती सहवास वेनी माय बापो. तमाम भाग्यवान छा की तमीन आम्ही संत भेटो छ आणि तमीन आम्ही ओळखू कोण आहे माय बापो. वीस सेवा बाया केला गो की जाणजो सांजो आणि वरे बादेम पछाणजो. तमाम जाणे कोणी साणे कोणी आणि माने कोणी माय बापो. सिंधुताई सपकाळ माय एके भाषणम केन जामेलीस माय बापो. अरे राजा हो, ही महाराष्ट्र राज्याचं कला गो, ही महाराष्ट्र राज्याचं, ही महाराष्ट्र राज्य मन घ्या जीवतोच होते त्यावर किंमत वेनी कला गो. सिंधुताई सपकाळ माहेर वाक्यच माय बापो, जते ताई स हाय ते मा वते ताईवर किंमत वेनी लारती फोटून धोकते बेटरे माय बापो, फायदो कोणी वेवाळो. जते ताई स आपले बाबा वते ताई बाबा चरणे माओ, जते ताई स बाबा वते ताई बाबा सहवास लागे दो माय बापो. कहा अर्ध क्षण घडता संतांची संगती आणि तेने होय शांती महत पापा. आधो क्षण जरी घडो तरी તમાર हमार उद्धार वेवाळोच माय बापो. पण करा मने भावेती आया जण अंतकरणती संतेर चरणेम जाया जण अर्ध क्षण घडता संतांची संगती आणि तेने होय शांती महत पापा माय बापो. की आधो क्षण काही हो, एक घडी आधी घडी आधी में पुनियाद, तुलसी संगत साधू की तो कटे कोटी अपराध. माय बापो हो, एकच घडी मध्ये नव्हे तो आधी घडी आधी में पुनियाद केला गो तुलसी बाबा.
आधी में पुनियाद कोणी काही एक क्षण कानी हो तमीन हमीन बाबा केवळ छे की गेवरेर मंदिरे पर अथवा घोडेगामेर मंदिरे पर वर्षभर आन बेसो, छो एक महिना आन बेसो, पंधरा दन आठ दन आतानी बेसो कोणी माई बापो. माऊली महावैष्णव ज्ञानोबा तो सोपा भाषण केला गो. देवाची आद्वारी उभा क्षण भरी तेने मुक्तिचारी साधियल्या हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हे राजा हो, आदो क्षण देवाची आद्वारी उभा क्षण भरी आणि त्याने मुक्तीचारी साधियल्या. सलोकता समीपता संयुजता स्वरूपता जे मुक्ती समाय बापो. योगी योग करायचा, तपस्वी तप करायचा म्हणून प्राप्त वेने. पण असे संत महात्माचे नेहमी एक क्षण जरी उभरे तरी चारी मुक्ती तुम्हाला हमार मुंडा हात जोडून उभरेच का की संतेर ताकद समाय बापो. कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम शक्ती मालक भगवान परमात्माचा, पण भगवान परमात्मा जे अशक्यच वो शक्य करेल ताकद बाबा आमचं माय बापो. जे भगवान परमात्मा कर सके नहीं वो संत करच कहा की जे देवेकन मळे नाही वो संतेकन मळच माय बापो तमेन हमेन. आणि देव तेची संत, संत तेची देव, निमित्त त्या प्रतिमा माय बापो हो. एकच राजा हो, देवाने संत दुजोची नाही. पण एक जन्मे नाही हो भगवान पर जन्मे नाही हो तम हम जीव छा आणि जे बलाव छो भगवान परमात्मा माय बापो. कसे सारू बलाव छो ना, कसे सारू भगवान परमात्मा बलाव छा की धर्मेर हानी वेरीच, धर्मेर संस्थापना करेल छ कोणी काही पाप बढरो छ, अत्याचार बढरो छ, ये रोके सारू संतेर अवतार छ माय बापो. कितना पाप हो रहा है जगत में अंदाज के बाहर चला, कितना पाप हो रहा है जगत में अंदाज के बाहर चला, भाई कृपा संतन की तो जग अभी तक ना ढला, भाई कृपा संतन की तो जग अभी तक ना ढला माय बापो. अरे केर कृपा ती तम हम तर रे छा. ये फोर व्हीलर अथवा टू व्हीलर गाडी तम हमला था माय बापो, તમાર हमार सत्ता ती चालत छ. आपण शेल्फ मार्यातन गाडी चाले, आपण बंद कर दिने तो गाडी चालत छ. पण न मळेवा जन्म तमेन हमेन मळो छ, न मळेवा जन्म मळो छ, केरे सत्ता ती चालूच माय बापो. अरे एकदा सोगे तो परवाती उठ्या कोणी यार भरोसो छे नी, पण तमेन हमेन सवार छ कोण, तमेन हमेन वठार छ कोण, चाले हे शरीर कुणाची या सत्ते, कोण बोलवितो हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण, आणि तयाचे भजन चुकू नको माय बापो. मी बोलविल्या वेदू बोले, मी चालविल्या सूर्य चाले. केरी सत्ता ती चालूच राजा हो, ही भगवान परमात्मा सत्ता ती चालूच. पण कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम शक्तीला मालक भगवान परमात्माच. पण वनबी जे अशक्य कार्याचं शक्य करेल ताकद फक्त संतेम समाय बापो. आणि तम हमार धडपड करण्याचा जन्मती तो मरेतानी कसे सारू सुखे सारू धडपड समाय बापो. पण सुख कतच है अजान संसारेम केरी सुख लाभो कोणी राजा हो. संसार दुःख मुळ चोहीकडे विंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रन दिवस तळमळ. जन्मती तो मरेतानी धडपडच कसे सारू सुखे सारू, पण सुख लाभेने राजा हो. पण सुख कतच है, कोई तन दुखी कोई मन दुखी, कोई धन बिन फिरत उदास. अरे थोडे थोडे सब दुखी है सुखी राम के दास. कोई तनेती दुखी छ तो कोई मनेती दुखी छ, कोई धन बिन फिरत उदास. अरे थोडे थोडे सब दुखी है सुखी राम के दास, है सुखी राम के दास. माय बापो जस भगवान परमात्मा दास वेगो वो सुखी छ. आणि आपण तो एकच विनंतीच बाबा ना की बाबा की तारो दास न बी करतोय हमें तरी चाले, पण बेटे जे लोक छ येऊन तार दासेर दास बनान रकाड कोणी काही मज दास करी त्यांच्या तुझ्या दासांच्या दासांचा तार सेवा कर्या बाबा वत्री हमार पात्रता छेनी, पण तारे जे सेवक छ वनुर सेवा हमेन घडे द, आणि तारे जे भक्त छ वनुर सेवा तार चरणेर सेवा हमेन घडे द बाबा. का की संत चरण रज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय माय बापो. की वासना रूपी जे बीज छ कोण बाळेर ताकद फक्त संत चरण रजेम माय बापो. आणि संतेर चरण रज ले सर तमीन हमेन संतेर चरणेम जाऊ लागच. पण संत संघ कतरा महत्वाचं आयुष्यम आयुष्य मायचं माय बापो संतेर संगत करा. कहा की संत संगतीशिवाय तरणो पायची नाही रज हो. संतेर चरणे माह्या जना तमीन हमेन संत बन जावे दशा किंवा दशा कोणी काही की पाणी माय मातळी रच पण कुकई रच हे देखे सारू तमीन हमेन संतेर चरणे जाऊ लागे. पश्चिमी माय बापो साध बनना मुश्किल है, मानस बनना मुश्किल है, साध कहाँ से होए, साधु हुआ तो साहेब हुआ और करनी करे ना कोई. साधू वेतानी गणे लोक बैठे राजा हो, पण करणी करे वाळे नाही. बोले तैसा चाले त्यांची वंदावी पाऊले. आणि बाबा बोलच वसोर आचरण चकरंत हम बेटेचा माई बापो.
बाबा वागत वसो, बाबा बोलत वसो करताय तम मात्र दुरती आवाचा कहा की बोले तैसा चाले त्यांची वंदावी पावले. अरे केताई चले गे असे अनेक संत छ, पण स्वतः करणे करेवाळो संत कच मिळो तमेन हमेन. शिवाय वेत्तो तमाम देखे देखे कोणी, रामराव बापू वेत्तो जास्ती सहवास घडो कोणी, लक्ष्मणजी चैतन्य बापू वेत्तो तमेन हमेन दूर सा करण सहवास घडो कोणी माय बापू, ईश्वरसिंह बापू वेत्तो तमेन हमेन सहवास घडो कोणी. पण तम हम भाग्यवान छा की तमेन हमेन परमपूज्य सद्गुरु स्वामी आप्पा महाराज बाबाजी सहवास माय बापू. आणि जे बाबाजी छिनी येतच पण दुसरे केरी मोठा हात पसराय गरज छेनी माय बापू. जे बाबाजी चरणे मायगो वन दुसरे मुंडा दुसरे पगू पडेल गरज छेनी. कहा की राजा याची कांता काय भीक मागे मनाची आजोगे सिद्धी पावे माय बापू. अरे राजा राव दांगिनीच वन लोक मुंडा जाता भीक मागेर गरज छेनी, पण तमाम बी हो महाराजा राव बालबच्चाचा माय बापू, तमाम बी हो महाराजा शरणेमचा तमीन हमीन काही लोक मुंडाक जाहीर करत पण करा जना तमामून वळख्या जना. देव आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही माय बापू. मनी नाही भावाने देवा मला पाव, देव आशाने पावायचा नाही रे, देव बाजारचा भाजीपाला नाही. राष्ट्रसंत ईश्वरसिंह बापू के लागो की भक्ती छेनी साधी भोळी, भक्ती छेनी साधी भोळी, भक्ती सुळे परेर पोळी पोळीच आणि सुळे परेर पोळीने तो बंदुकेर गोळीच माय बापो. पण जो साध लिहितो वन पुरणेर पोळीच आणि पुरणेर पोळी रुची ती घेर कचोळीच माय बापो. पण करा जना साध लिया जना आणि साधे सारू तमीन हमीन बाबा चरणी माणूस माय बापो. भक्ती छेनी साधी भोळी राजा हो, अनेक प्रकारे कष्ट होच, अनेक प्रकारे वेदनाच, अनेक प्रकारे दुःखच. भक्ति भक्ति क्या कहते हो, भक्ति में तो धोखा है और बिना आचरण की भक्ति किए ये तो खाली खोखा है, ये तो खाली खोखा है माई बापो. आचरणबद्ध भक्ती जर करे जो तो बाबा श्री के चरणे मानू पडे. हम भगवान सेवा करायचा तरी हमें दुःख काच. आणि अनेक लोक खापीन मजामस म्हणून दुःख छिनी म्हणून अनेक प्रकारे पिसाच, अनेक प्रकारे ती धनच, पण हम संतेर चरणेमचा तरी हमें दुःख काच माई बापो. कोणी काही तो माई बापो भगवान परमात्मा अंगारी दुःख दच आणि बादेम सुख दच माई बापो. जसे प्रकारे ते दहावी बारावी पास वेगे तो चार वर्ष डिग्री सारू जो विद्यार्थी धडपड करत, जो चार वर्ष मेहनत करली तो माय बापो आणि हाते में डिग्री आएगी तो आयुष्यभर खुर्ची बेसन काम रच. आणि जो कॉलेज में चार वर्ष वर परत टवाळ टवाळे करतो व्यो तो चार वर्ष मजाम चले जावच पण आयुष्यभर धडपड करू लागत माय बापो. तो तमे हमें अंगारी चार वर्ष मेहनत करायचं आणि बादेम आयुष्यभर बेसन काय जरा जाओ. अंगारी दुःखच आणि बादेम सुखच राजा हो. कहा की शिक्षक तुम्ही आम्ही वर्षभर शिकावचं शाळाમાં आणि शेवटी दन परीक्षा लच, पण भगवान परमात्मा वर्षभर परीक्षा लच आणि शेवटी दन शिकावचं राजा हो. वशीच प्रकारे ते वर्षभर बाबारी परीक्षा रच माई बापो. केरे सारू तमार हमार उद्धारे सारू, कसे सारू तमार हमार उद्धारे सारू, तमार हमार सोयी सारू माई बापो. बुडत असे जग न देखवे डोळा म्हणून कनवळा येत असे. अरे संतीन काही गरज तपस्या करेल, संतीन काही गरज आता धडपड करेल, पण जे छ अट्टहास जग तमार हमार सारूच राजा हो. जे अट्टहास जगो जगेर उद्धारे सारूच माई बापो. आम्ही वैकुंठवासी आलो ह्याची कारणाशी, अरे वो आयच वरे सारू तमार हमार उद्धारे सारू. बुडत असे जग न देखवे डोळा म्हणून कनवळा येत असे. म्हणून कनवळा आवाज माई बापो करा जना जग डुबरोच. आणि तमार हमार म्हणून सरनेम जरी रे तरी तमार हमार उद्धारच माई बापो. कहा की गाडी चाळीस गामे ते निकळीच आणि वो गाडी તમે हमें बेसेन जागा छे नहीं, तमाम गाडी लटक गया तरी तरी तम हम आंगेर स्टॉपेज जाता उतर सकाचा. पण बाबा अखंड सहवास તમે हमें नजरी करो, अखंड सहवास अखंड तमाम बाबा कनान बेस सकाने. पण कमे ते कम दी दनेम चार दनेम आठ दनेम दस दनेम एखादी वेळा तरी आते जाव राजा हो. कमीत कमी आठ दनेर सोमवार सोमवार न तर एकादशी एकादश पंधरा दनेम मिनार मिना एखादी वारी तमाम लटके जरी वो गाडी लागणार तरी वो लोक पूजाया. पण गाडी येते ती निकळली छ, पण आम्ही तमार हमार हातेम छ, ये गाडी बेसेर छ की लटकेर छ. पण तम हम जर गाडी लटक गे माई बापो तरी तम हम होतेस लगून पूछा. पण तम हम आते ती जायवाळेचा काय की ये आपलो लोक छे नाही. आम्ही वैकुंठवासी वो देशात यायचं राजा आपण आपण वो देशेम जाणूच. पण जाहीर अंगांग बाबा सरीके चरणे मावा, जाहीर अंगांग बाबा चरण पकडला आणि आपण उद्धार वच माई बापू. कहा की जनाबाई क्या अभंगेम कसं जन्मा येऊन या देख करा देहाचे सार्थक वाचे नाम विठ्ठलाचे तेने सार्थक होईल जन्माचे. ऐसा नामाचा महिमा शेषा वर्णिता झाली सीमा, नाम तारक त्रिभुवने आणि म्हणे नाम याची जनी, म्हणे नाम याची जनी. माई बापो ऐसा नामाचा महिमा बाबा नामे वर्णन करे सारू. भले मोठं क्षीरसागर समुद्र शाही बनाय, मेरू मंदार पर्वत कलातानी जर लेखनी शाही बनाय माय बापो आणि साक्षात कल्पवृक्षेर काडी तोडताना लेखनी बनाय तरी बाबार नामेर वर्णन वेवाळो छे माय बापो. कहा की शेषेने एकेजी बेर तीजी बे फुटगी तरी वो भगवान परमात्मा वर्णन करियो, पण तमाम बाबार वर्णन काही करी वायचा माय बापो. मज पामराशी काय थोरपण पायीची वाहन पायीच बरी कोणी काही माऊली महाविष्णू ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरी लोक सोळाव्या वर्षी माई जगेनु तारे सारू माई बापो आणि रोज ज्ञानोबाराया शुद्धीपत्र मागे सारू पैठण क्षेत्र जायचं आणि पैठण क्षेत्र में कर्मठ ब्राह्मण व ज्ञानोबारायर परीक्षा लच माई बापो. आणि ज्ञानोबारायन कच ज्ञानोबा अरे तो अशुद्ध चौका लागो जन्मते. तर ज्ञानोबाराया कच की आत्माही अमरच आत्माही शुद्धच पण हमको काही अशुद्ध रे आयचा. पण आबालीच बाबा केला गे आपल्या माई पशुमय पक्षीमय प्राणीमय प्रत्येकमय एक आत्माच. सर्वा घटी राम देहादेही एक आणि सूर्य प्रकाशक सहस्रश्रमी. पण पैठण क्षेत्र में क्रमट ब्राह्मण ज्ञानोबारायण का ज्ञानोबा अरे हेला पाणी वारच का लागो वो हेला रान तार आत्मा एकच काही जर ज्ञानोबाराया का वमय काही शक्य का लागो अरे हेला महिना एकच आत्माच आणि मनक्या महिना एकच. पण ज्ञानोबारायण कर्मठ ब्राह्मण का ज्ञाना तार नाम ज्ञानाचं का लागो जो हेला नाम बी ज्ञानाचं पण तुझी वेदर वाक्य बोल रची जो हेला बोले काही तर ज्ञानोबाराया काही शक्यच नाही एम काही अशक्यच. माय बापो हेला तरी अज्ञानी जीव छे. साधारण हायवे जर भेशी उभरगी आणि तर केवळ हार न मारू की तरी भेशी आले नाही. तेव्हा असं जड मूड जीव आणि जड मूड माते पर ज्ञानोबाराया हात मेलच आणि ज्ञानोबाराया कधून ए ज्ञाना बोल का लागो मग ते हेला रेडा वेद बोलत माय बापो काही जर संतेर माते हात पडगो तो रेडा वेद बोलत. ही संतमय ताकद माय बापो. मीराबाई जेर पचावच मुक्ताबाई जनाबाई सकुबाई सावतामाळी केरे भरोसे प्रेम आहे बापो संतेरे भरोसे प कोणी काही पण रेडा वेद बोलत माय बापो. तो मला प्रवचन बी के बारी एक महाराज प्रश्न केला तो की माऊली तुम्ही खूप सुंदर प्रवचन करता म्हणे. जन्मवन केला गो माऊली जसं माऊली ज्ञानोबारायांनी त्या रेड्याला बोलवलं तसं माझे गुरु सद्गुरु स्वामी आप्पा महाराजांनी ह्या वेड्याला बोलवलं. म्हटलं मी नाही बोलत माझी या बोले सखा भगवंत वाचा त्यांची साळुंका मंजुळा बोलत असे वाणी आणि शिकविता धनी वेगळाची असे. मायबाप ओळखलो आप तरी का की ज्ञानोबाराया हो रेडा वेद बोलायचं तर ही वेडा बोले काही शक्यच अशक्य छे मायबाप ओनूर चरणीम जाव फक्त. लारे पंधरा फेब्रुवारी एक कथा केलो मायबाप तमेन हमेन बडाई कोणी तो बाबा काही सहवास चमत्कार मायबाप. लारा पंधरा फेब्रुवारी श्रावण महिना में एक पारायण केलं तो फक्त आणि बाबा नोटे मी विनंती करतो की बाबा हे दास पहिली वेळा प्राय पारायण केलं आणि येर नंतर जना शिवदास लीलामृत ग्रंथ हातेमली आहे बाबा जना तारा आशीर्वाद ती व्यासपीठ बेसतानी कथा करेंची आहे. तो बाबा ओ टाइम केला तो राजा हो अरे जनाई बेटीस जना व्यासपीठ कथा सारू बेसीस का लागो.
तो पंधरा फेब्रुवारी कथाला आयोजन येऊन बाबान केला बाबा एकच वेळा पारायण व्यवस्था कथा तयारी छेनी सात जण बोलायचं बाबा आणि तीन घंटा बोलायचं, अरे कुकाई शक्य छ बाबा. तर बाबा केला गो बेटा अरे तू जाताही व्यासपीठ बेस केला गो, कथा कुकाई करेल कथा कहा करेल कथा कुण करे ये विचार मत कर, फक्त जाताही व्यासपीठ बेस कथा आपोआप जाय का लागो. आणि बाबा आशीर्वाद माय बापो जातू जातू बाबा दर्शन लिहिलं बाबान केला बाबा कथा सारू दारू तू. तर बाबा कस बेटा जो कथा व्यासपीठ बेसेस लागून माय बापो धाक भेटतो की कथा विये न विये, कथा करतो आहे की न करतो आहे, अभ्यास छेनी बोलतो आहे नी कुकाई कथा विये. तर बाबा केला बेटा जो आणि व्यासपीठ बेस केला गो माय बापा बाबा आशीर्वाद खोटो कोणी बोलायला व्यासपीठे पडते कथा व्यासपीठे जाण बेसो आणि पाच मिनिटे नंतर फक्त हरे राम हरे कृष्ण भजन किदो आणि मग नंतर तीन तीन घंटा कथा कुकाई जग मालम चिनी. दुसऱ्या जण काही बाबान केला गो बाबा पहिले जण तो कथा वेगी अब दुसरे जण तो काही वे. तर बाबा कस बेटा जो पहिले जण म कथा करायला लिहितो तू जो साथी जण कथा म करूच का लागो तो फक्त जाता बेस का की आपण बोलेवाळ्याची नाही आपण करेवाळ्याची नाही करायवाळा ऊच माय बापो तम फक्त आताही चरणे भेटो घालोनी या भार राहिलोनी चिंती तुझी चिंता त्याशी सर्व आहे नको खेद करू कोणत्या गोष्टीचा पती तो लक्ष्मीचा जाणताचे. अरे वन काळजीच माय बापो सारी जगेर तमाम फक्त करता करविताची नाही तमाम निमित्त कारणचा माय बापो. तो बोलता बोलता आपण वेळ वेगोच आणि आपण बाबा अमृतवाणी सांभळेलच माय बापो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
कृष्ण कृष्ण हरे हरे,
कृष्णा कृष्णा हरे हरे,
कृष्ण कृष्ण हरे हरे,
कृष्णा कृष्णा हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे,
हरे सेवा हरे सेवा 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 हरे हरे, हरे जेता हरे सुखा जेता सुखा हरे हरे, हरे
हरे सेवा हरे जेता सेवा हरे हरे,
हरे जेता हरे सुखा जेता सुखा सेवा सेवा हरे हरे,
हरे हरे, सेवा सेवा हरे हरे,
सेवा सेवा हरे हरे.
सेवा सेवा हरे हरे.
हरे सेवा हरे सेवा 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 हरे हरे. हरे जेता हरे सुखा जेता सुखा हरे हरे.
हरे सेवा हरे सुखा सेवा हरे हरे.
हरे जेता हरे सुखा
सीता सीता हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
कृष्णा कृष्णा हरे हरे.
कृष्ण कृष्ण हरे हरे.
कृष्णा कृष्णा हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे.